ओम नमो आदेश, गुरु आदेश. सर्वनाथ भक्तांना सप्रेम नमस्कार. कोकणामधील प्रसिद्ध ज्या ठिकाणी मच्छिंद्रनाथांनी कालिका देवीचा पराभव करून कालिका देवीला आपल्या नाथपंथामध्ये आवाहन करून प्रत्येक नाथांना आशीर्वाद स्वरूप, तसेच मच्छिंद्रनाथांनी कालिका देवीचे शस्त्र जिंकून घेतले व कालिका देवी नाथपंथात स्वतः मच्छिंद्रनाथांना वश झाली व प्रत्येक कार्यामध्ये सहभाग देण्याचे व नाथ भक्तांना काही त्रास झाल्यास त्याचं निवारण करण्याचे या ठिकाणी देवीने अभयदान दिले. ते हे परम पवित्र क्षेत्र आपण आज या ठिकाणी दर्शनाला आलो, तर तुम्हाला इथं दर्शनाचा लाभ मिळा- मिळावा या उद्देशाने आम्ही हा व्हिडिओ काढत आहोत. आंबडपाल आडूळ, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी हे ठिकाण आहे. अ, श्री नवनाथ ग्रंथ सहाव्या अध्यायात या ठिकाणाचे वर्णन आहे. हीच ती पवित्र तपोभूमी. श्री मच्छिंद्रनाथांनी या ठिकाणी कालिका अस्त्राच्या साह्याने शाबरी विद्यास पूर्णत्व दिले. तसेच तीन दिवस तपश्चर्या केली व त्यांना आशीर्वाद देण्यासाठी स्वतः श्री भगवान शंकर प्रकटले. या अशा परमपावन भूमीत आपण आता दर्शनाला चाललो आहे, तर आमच्यासोबत आपणही चालावं, दर्शनाचा लाभ घ्यावा. अतिशय निसर्गरम्य अशा ठिकाणी आपण पाहू शकतो. या ठिकाणी श्री मच्छिंद्रनाथांचं एक पवित्र ठिकाण. त्या ठिकाणी आरतीच्या वेळी आम्ही पोहोचलेलो आहे, आपण पाहू शकता.
नमो आदेश. मी प्रमोद प्रभाकर सावंत, या स्थानाचा मठाधिपती, म्हणजेच माझे वडील त्या प्रभाकर अनंत सावंत, त्याचप्रमाणे ह्या स्थानाचे निर्मिते कैलासवासी अनंत महेश्वर सावंत यांनी हे स्थान निर्माण केलेलं आहे. आणि या स्थानामध्ये कालिका माता, मच्छिनाथ आणि शिवशंकर तीन दिवस तीन रात्री या स्थानामध्ये उल्लेख स्थानामध्ये त्यांनी वास्तव्य केलेलं आहे. या स्थानाचा उल्लेख श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथामधील सहाव्यामध्ये पूर्णतः वर्णन केलेलं आहे. जेव्हा कालिका माता आणि नाथांचं युद्ध झालं आणि युद्ध झाल्यानंतर सामोपचार करण्यासाठी कालिका मातेने या दोन्ही दैवतांना इथे थांबवलेलं आहे. स्वतः कालिका माता, मच्छिनाथ आणि शिवशंकर हे तीन दैवत तीन रात्री इथे बसलेले आहेत. आणि या स्थानामध्ये कालिकास्त्राचं देवाणघेवाण झालं. जे कालिकास्त्र कालिका मातेकडे होतं ते कालिका माताने ते कालिकास्त्र मच्छिनाथांना या स्थानावर प्रदान केलं. आणि जी शाबरी विद्या सुरू केलेली मच्छिनाथांनी ती कालिका मातांनी या स्थानावर त्यांच्याकडून वधून घेतलेलं आहे. हे असं स्थान मच्छिनाथ तपोभूमी म्हणून संबोधलं जातं. लोकलमध्ये देवाचा डोंगर असा संबोधलं जातं. कुडाळ एस टी स्टँड पासून मॅक्झिमम चार किलोमीटरवर आणि कुडाळ रेल्वे स्टेशन पासून एक पाच ते सहा किलोमीटर अंतर असलेले हे स्थान आहे, ज्याला मच्छिनाथ तपोभूमी, देवाचा डोंगर, आंबलपाड ग्रंथामध्ये उल्लेख आहे या स्थानाचा आडूळमध्ये आडूळ असं गाव उल्लेख केलेला आहे. नावात फेरबदल झाल्यामुळे गावाचं नाव आडूळचं आंबलपाड करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र पिनकोड नंबर चारशे सोळा पाचशे वीस. या स्थानाचं नियमित कालावधी नियमित कार्यक्रमाचा कालावधी सकाळी चार ते सहा मध्ये पूजन केलं जातं. त्याच्यानंतर धूप आरती केली जाते. दुपारी साडेबारा ते एक आरती असते आणि आरतीला जे कोणी भक्तमंडळी असेल त्यांना नैवेद्याचा प्रसाद दिला जातो. त्याचप्रमाणे सायंकाळी चार ते सहा ते आठ मध्ये नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं सहाव्या अध्यायाचं वाचन केलं जातं, हरिपाठ केलं जातं, पसायदान केलं जातं, मारुती स्तोत्र किंवा मारुती चालिसा वाचली जाते. असा हा नियमित कार्यक्रम आहे. त्यानंतर आठ ते साडेआठ मध्ये पुन्हा आरती केली जाते आणि त्याच्यानंतर निवांत इथे स्थानाला आराम किंवा ध्यानधारणा करायला लोकांना साधना करण्यासाठी वेळ दिला जातो. त्याचप्रमाणे या स्थानाचे महत्वाचे वार्षिक कार्यक्रम दत्त जयंती, गुरुपौर्णिमा, धर्मनाथ बीज जयंती आणि महाशिवरात्र हे चार महत्वाचे वार्षिक उत्सव आहेत. आणि दर गुरुवारी येथे साडेबारा ते एक आरती आणि एक ते तीन साडेतीन पर्यंत महाप्रसाद अन्नदानाचं कार्य केलं जातं. असं हे असलेलं स्थान कुडाळ प्रांतामध्ये कुडाळ सिटीमधून मॅक्झिमम तीन ते चार किलोमीटरवर असलेलं हे स्थान मच्छिंद्रनाथ तपोभूमी देवाचा डोंगर असं संबोधलं जातं. आणि या स्थानाची अख्यायिका.